नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवकाली तीन हजार तीनशे क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती समुद्रपूर आवकाली चार हजार सहाशे क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वडवणी जिल्हा बीड आवकाली सहाशे चार क्विंटल, किमान दर सात हजार सातशे एकवीस रुपये, कमाल दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे एकवीस रुपये.